हॅलो, नमस्कार, मी सायली. स्वागत आहे तुमचं सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. चला तर माझ्या सकाळची देवपूजा वगैरे झाली. आता मी चहा बनवते माझ्यासाठी. तर मी चहाला गवती चहा घ्यायला आले आणि तुळशीचे पानं पण, तुळशीचे पानं आणि गवती चहा टाकून चहा खूप भारी लागतो. तुम्ही पण एखाद्या दिवशी पिऊन बघा. अरे यार, मी तुम्हाला म्हटलं होतं हे फुल उगलं की तुम्हाला दाखवल, पण ते पण उमलून गेलं रात्री. फोटो आहे त्याचा माझ्याकडं. आणि म्हणजे संतोषने फोटो काढले होते, पण मी झोपलेले होते, मग त्यांनी मला उठवलंच नाही. तर मी तुम्हाला त्याचा फोटो टाकते. खूप छान असं मोठं उमलतं. चला चहा करून घेऊ. चला, मी आज हरभऱ्याची भाजी म्हणजे ती छोले असतात त्याची उसळ बनवते. त्यासाठी मी हरभरे कुकरमधून उकडून घेतले. आता त्यासाठी शेंगदाणे भाजते, कांदा, लसूण, कढीपत्ता घेतला आहे, त्याला फोडणी देऊन घेते मस्त. घरातलं वातावरण दाखवते.
रत्नाखचित गौरा तुंगवरी कुमरा चंदनाची ओटे कुमकुम केशवरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुंझुन चरणू पोरे.
आत्या आमच्या ते बाप्पा करताय. शोभतो बरं. भाजी बनवून झाली माझी. चला आता मी कपडे धुवून घेते. हे बघा, चिमणे आमच्या खिडकीच्या बाहेर घरटं बनवते. पालापाचोळा घेऊन येऊ राहिल्या. दोन चिमणे. ते बघा ना किती पानं आणले त्यांनी.
उघडलं मग ते.
दोनच चिमणे किती घेऊन आले घरटं करण्यासाठी. त्यांना इथं घर बांधायचंय.
तिला मुद्दाम करी ती बोलायला.
तुला येईल बसून.
ये मैन चालन बाईच. आजीबाई चालले आता आजीबाईच्या घरी. आजीबाईला काय करमाना. आता कधी अशान बाई?
येईल ना 2-3 दिवस.
2-3
आता 12 महिने.
12
12 महिने आले, परत 8 दिवस राशन.
12 महिन्याने येईन, आता नाही यायची.
नाही, आता येईल यायला.
कधी?
कधीतरी एका दिवशी मग मनात आलं का मला काय गाडी लागते, घोडं लागत. आता भागाच्या घरामागून निघलं का ग, चिचीजवळ उतरलं का म्हसोबापासून आलं घर.
मला म्हणे तुमचं बंगला आमच्या घरापासून दिसतो.
मी मोठ्या वाड्यात नाही येत.
तुमचा बंगला आमच्या घरापासून दिसतो. मला आमच्या घरापासून तुमचा बंगला दिसतो.
ते म्हणे, आई तुम्हाला लय लांब लांब दिसत.
तुमचा सगळं दिसतो, तुमचा सगळं दिसतो. आम्ही घरावर गेलो त्यांना दिसल ना आपला, त्यांच्या घरावर गेलो.
नाही नाही, मला ती म्हणे, आई तुम्हाला लय लांब दिसत. म्हणजे मी अक्का तरी तरी दिस, म्हणजे ती घरातून निघली तेव्हाच म्हणले मी, निघून निघली म्हणले साई जेवायला.
किती चालतं?
हा, तिला देणं आलं पाहिजे.
बर.
बाईची झलक. खरं की
बाईची झलक.
येईन देईन तिला चार दोन दिवस,
तुम्ही चालल्या का बाई संग?
तिला चार दोन दिवस येईन आता.
आता मी 8 दिवस राहते.
महिनाभर राहा, 8 दिवस नाही होत आम्ही काही एक का हो पप्पा, महिनाभर राहा, आम्ही कुठे नाही होता. एक माणूस आहे आता आमच्याकडं, आमचा माणूस भाकरी करीन, आम्ही वरचं काम आवरलं तरी.
महिला नाका नाही येत तरी महिना सगळं करून घ्यायचं.
अ
म्हणलं महिना नाका नाही येत तरी महिना सगळं करून घ्यायचं.
मग काय तर महिना नाही बाबा, तुम्हाला राहायचं तर राहा, आम्ही काही म्हणती नाही.
काय काय म्हण
किती पहिल्यांदा 28 काड्या होत्या त्याला.
फुल येतं त्याच्यावर. हा मोठं होईना का पाहायला मिळालं ते रात्री येत.
रात्री येताना
तुमच्या घरी नाही का ते?
तुमच्या घरी आहे?
जर मागं बाई साडी.
Bye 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 Tata.
Bye bye. आता येत का?
गेले काढीत काय गं तरी ना घेते का तुला रोज रोज.
संतोष म्हणे 10 आहे ना, 11वी कोणत्या आहे?
नाही ना, जास्त आहे. 3, हां, 3 2 5 1 6 7 8 9
5, 6, 7, 8,
10,
10 आणि ती 11 आहे.
10 आणि 11.
11,
मग
11 आहे ना मग.
11 आहे.
12वी गळली सकाळी एक.
आम्ही मोजल्या तेव्हा 28 होत्या आणि ते एवढ्या गळून गेल्या.
आणि त्या लाल लाल गेल्या ना गळून, लाल लाल गळाच नाही कोणी.
एवढ्या नाही जगलं पाहिजे ना.
ही गळती काय ना आता, ही
कोणती नाही गळायची, वर फुल्लेवानी झाली बाय, फुल्लेवानी झाली.
फुलवान झाली त्यांना ना धक्का लागला.
पण तिला इथे ना डाग पडला काहीतरी, नाही धक्का नाही, ते लाल जे लाल जे झालं ना त्या गळून जाते.
त्यांना धक्का हे लागला मग गळून जात. ते नाही का ड्रॅगन फ्रूटचे गेले गळून,
काय ते ना दोनच आले मग, दोनच आले
दोन गळून गेले, दोनच आले, दोन ते दोन्ही फुलं उमलले होते.
हा का?
एक आज
एक एवढी होऊन गेलं ते काय ना मोडलं काय नाही.
ते गेलं.
उमललं, एक उद्या उमललं, दोन उमलले
हा ते झालं, ते आता ते झालं फळ ते होतील.
ते दोन्ही दिन आता.
मागच्या वर्षी दोनच आले होते.
अंजिराचं झाडच लय मोठं झालंय, आत्यापेक्षा मोठं झालं ते.
अंजीर झाड
हा लय मोठं झालं.
त्याला आता पुढल्या वर्षाला उन्हाळ्याचे ना थोडं कट करावं लागेल, म्हणजे की डेरा धरीन ते थोडं कट करावं लागेल.
<laughs>
ते जगदीश घरामा केवढं आहे त्या नारळ एवढं झाड आहे, पण ते अंजीर लय बारीक बारीक आहे, गावठी ते गावठी.
आत्यापेक्षा मोठं दिसू राहिलं ते आता.
हा लय वाढ आहे त्याला, आणि दररोज त्याला पाणी घे. एक लाल आलं.
लावेले मस्त फुलं आले. दोष आले मम्मी त्यांना सोडून, आजीबाई सोडून. काय हो मम्मी का बरं नाही आल्या? अच्छा, साडी नव्हती नेली त्यांनी.
सावली सारखी
ब्लाऊज मामीच नाही येणार मम्मीला.
हा,
सकाळी येईल.
त्याचं नाव लय मोठं आहे हो.
हा.
काय तर
या पिवळ्या फुलाचं.
लावले मोठे फुलं मोठे.
ए नको मोड. आता वड जास्त का त्याला येडे ना हाव लागत का?
का हो?
का तोडतो पिकाच्या ते?
आणू ना गिळा.
अरे पिकाच्या ना एखादी पिकण्यापेक्षा दररोज पिकाच्या सात आठ काय तोडीच्या?
म्हण माहिती का? एवढं पिकल्यावर काय करशील, फेकून देशाल का?
काय करते सगळं पिकल्यावर ते?
हा.
कोण देतं का?
अरे पण ते पिकलं किती किती एखादी पिकते ना ते.
कस काही दिली होती काय बाजारचे काय का?
भारी होती ते.
ते काय बाजारचे आहे का हिरवायला?
अरे पण दररोज सात आठ सात आठ पिकाच्या ना तुमचे आले.
तोडायचा आहे तो.
नाही तोडायचा तो पुढचा, तो तोडा, आमचा आम्ही हा तोडायचा नाही.
तोडा तोडा.
कोणता?
ते अजून दोन आहे.
ते तुम्ही तोडणार ना करू, मला हात तोडायचा आहे.
नाही तोडायचा.
आता मी संध्याकाळी तोडीनच पाहिजे, मम्मी लिहू दे, नाही तोडलं तर पाय.
आणि तोडून मग केळी का केळी ऐक ना, ती केळी लगेच तोडून आडके टाकून द्यायची तिकडे.
तुम्ही दोघांनी तोडल्यावर. नाही नाही, केळी नाही तोडल्यावर ते पिकल्यावर एक केळा जरी वाया गेला ना मग यांचा बेत पाहायचं.
हा, मग मग पाहू, मग बघू आता.
बर.
अरे ते केवढं खपले पाहिजे ना बाई, ते केळ किती आहे ते?
खायला कोणी मीच खायचं असं पडलं तर मीच खाणार आहे, नाही तर मीच खाणार आहे.
अरे अरे पण एवढे एक एक दोन दिवस केळ आणायला राहत्या तरी 4-5 दिवस
तुम्ही नाही खायला या खायला.
तुम्हीच नाही खाणार आहे मशी आहे.
खपतील.
पप्पा खातीन, आत्या खातीन, मम्मी खातीन.
आपण दोन अडीच डझन केळ आणलं, किती दिवस खात्या?
तेव्हा त्याला फुलं आलं पाय. निशिगंधाला फुलं आलं.
ते केळं चांगले नाही लागते, ते चांगले नाही लागते.
काळे होऊन जात्या. आणि हे किती दिवस राहतील बाई?
निशिगंधाला फुलं आलं.
पाहू द्या. हे केळं चांगलं लागते पप्पा, ते केळं काय चवचे नाही लागते.
तरी बाई एवढी सेव एखादी एवढी घडी खाणं सोपं आहे का ग?
मला आहे ना ते निशिगंधाचं नावच येत नव्हतं एक दिवस.
<laughs> ती मग पाहिलं ट्राय करून.
निशिगंधा. अरे बापरे, याला काय येतं अजून?
फुलं
आणि ते फुलं म्हणजे आयुर्वेदिक राहतं ना?
फुलं आयुर्वेदिक राहते का ग?
पण ते निशिगंधा आयुर्वेदिकच आहे ना मग?
वास मस्त येतो.
नाव काय त्याचं? ते याच्यात आहे ना कोलस.
फुलं फुले.
ते कोलस वाळायला वाटतं तिकडं.
ते काय ऊन ऊन होतं ना त्याला लय.
अच्छा, तुमच्यासारखं त्याला ऊन सहन नाही होत.
ते खरं पाण्याने गेलं, पाण्यानं. बरं का, ते
हम्म.
एक कोमजून जातं.
पाण्याने गेलं खरं.
हम्म.
पाण्याने गेलं.
नाही, यांच्यासारखं ऊन सहन नाही होत त्याला, कोमजत ते.
हम्म.
<laughs> आता म्हणे हे झाडं लावले का, आता खड्डे खणले का याच्यामध्ये ना काळी माती टाकावं लागेल, तेव्हा ते झाडं व्यवस्थित येतील.
हम्म. हम्म.
आता इथं मुरुमच दिसला नाही, आता वाटलं मुरुम कुठे गेला.
कुठला मग?
हे अरे भाऊ पास कर.
हा मुरुम इथला आपण उचलला तो लय भारी आला, असं वाकडं वाकडं झालं.
मोडलं होतं ना.
ते मम्मी खूप कप पडले होते का?
हम्म.
11 कळ्या पण मोजल्या आता.
हे 11 नाही 12.
याची एक गेली का?
हा.
एकच आहे.
तुझा अण्णा.
आताच पाहुणे गेले. चला आता मी मस्त झाडझूड करून घेते, शंकर वगैरे करून घेते आणि मग स्वयंपाक करायचा आहे, कारण की आता 5 वाजले. चला आत्ताच मी फ्रेश झाले, झाडझूड पण झाली. आता पाहुणे आले, त्यांना चहा केला, ते बसलेलेच आहे. तर मी आज संध्याकाळसाठी आलूच्या पानाच्या वड्या, रशी आणि भाजीच्या भाकरी बनवणार.
त्यासाठी मी रशी तर बनवून ठेवली, काळी रशी बनली माझी मस्त. आणि आता अळूच्या पानाच्या वड्या बनवायच्या, त्यासाठी मी या अळूच्या पानांचे शिरा अशा हे करून घेते, त्यांना ते मोडून घेते शिरा. आणि हे बेसन बनवून ठेवले, यात बेसन पीठ, तांदळाचं पीठ, लाल तिखट, मीठ हे सर्व घातलं आहे. आणि आता अळूच्या पानाच्या वड्या लावून घेते. आणि नंतर वड्या मी कट करून घेतल्या या अशा आता, आणि तव्यावरती मस्त लाल होईपर्यंत परतून घेते मस्त. मग काळ्या रशासोबत खायला रेडी. आणि आता माझा स्वयंपाक पण होतच आलाय. संतोष काय माहीत कधी आता ते आले की मग जेवण करू. काळू पण आला इकडं, कारण की मी आले होते मम्मीला कडा करायचा होता, त्यासाठी मी जांबाची पाने घ्यायला आले होते. त्या दिंडीतून आले ना तर त्यांचा घसा असं तडतड तडतड करतोय, तर मी जांबाची पाने घेतली. आता त्यांना कडा बनवायचा. चला. हां, बारीक बारीक केले का मग मस्त होतं. कोराच काढ, हळद टाकायची जास्त त्याच्यात, हळद नाही लागणार. हळद जर टाकली ना जास्त तर मग कडू लागन तो, पण मग घशाला फरक पडून जाईल.
लय घसा दुखू राहिला आज.
हां, हळदीनं फरक पडतो. चला आत्ताच कडा वगैरे झाला मम्मीला, त्यांना जेवण पण झालं, भांडे पण आवरून झाले. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Bye bye.